माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शीहून लातूरकडे जाणाऱ्या एसटी बसची मोटरसायकल स्वारास जोरदार धडक बसून झालेल्या अपघातात पतीचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. हा अपघात 25 मार्च 2024 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास पांगरी येथे उक्कडगाव चौकात झाला. रामभाऊ राजाराम सांगळे, वय वर्ष 70, राहणार उक्कडगाव, तालुका बार्शी असे उपचारापूर्वी मरण पावलेल्या मोटरसायकल स्वाराचे नाव आहे. या अपघातात त्यांच्या पत्नी कमल सांगळे, वय वर्ष 65 या जखमी झाल्या असून त्यांच्यावर बार्शी येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत बबन सोमनाथ मुंडे, वर्ष 45, राहणार उक्कडगाव यांनी पांगरी पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी बबन मुंडे हे त्यांचे मेहुणे रामभाऊ सांगळे व बहीण कमल हे पती पत्नी मोटरसायकल क्रमांक MH 13 CN 7208वरून बार्शीकडे निघाले होते. दरम्यान बार्शीहून लातूरकडे जाणारी ST bus MH 20 BL 2573च्या चालकाने वाहन वेगात चालवत समोर दुचाकीस्वाराला जोराची धडक दिली. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले. त्यांना बार्शीतील खासगी रुग्णालयात उपचारात दाखल केले असता रामभाऊ यांना डोक्यास जबर मार लागल्याने रक्तस्राव होऊन उपचारापूर्वीच ते मरण पावले. पत्नी कमल राजभाऊ सांगळे या गंभीर जखमी असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत व या घटनेचा पुढील तपास police head constable Ganesh Dalvi करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.